नमस्कार शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणाची वेगाने पंच्याहत्तरीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. उद्या संध्याकाळपर्यंत जायकवाडी धरण हे पंच्याहत्तर टक्के भरणार अशी माहिती मिळत असून सध्या जायकवाडी धरणात किती आवक येत आहे तसेच किती पाणीसाठा जमा झालेला आहे पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज शनिवार बारा जुलै दोन हजार पंचवीस आज दुपारी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा ब्याऐंशी पूर्णांक सहा टी एम सी एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा छप्पन पूर्णांक दहा टी एम सी एवढा असून सध्या जायकवाडी धरणात दोन वीस हजार दोनशे एक्क्याण्णव क्यू क्युसेकने पाण्याची आवक चालू असून सध्याच्या तुलनेत आज आवकमध्ये काहीतरी किंचित घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण त्र्याहत्तर पूर्णांक एकोणीस टक्के भरलेले आले आहे. एक जूनपासून ते आज बारा जून जुलैपर्यंत जायकवाडी धरणात पस्तीस टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला आहे. ही एक आनंदाची बातमी आहे.